नमस्कार शेतकरी मित्रांनो, विषय कामाचे या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेतातील लव्हाळा या तणनाशकासाठी तणासाठी आपण दोन तणनाशक वापरले आहेत, त्याच्या रिझल्ट संदर्भात आपण तुम्हाला सांग माहिती सांगणार आहोत. हे आहे हे MILQUAT आणि दुसरं आहे ORYX GOLD. या दोन्हीचाही ऐंशी ऐंशी एम एल बॅटरीवरच्या पंपासाठी वापर केलेला आहे आणि तीन दिवसापूर्वी ही मी फवारणी केली. तुम्ही पाहू शकता संपूर्ण तण सगळंचे सगळं वाळून गेलेलं आहे. म्हणजे लव्हाळा असो किंवा दुसरे कुठलेही तण आहे. आता सध्या ह्या वर्षी खूप पाऊस पडला, शेतकऱ्यांना मशागतीसाठी खूप कष्ट घ्यावे लागत आहेत. त्या अनुषंगानं मी या दोन्ही तणनाशकाचा एकत्र वापर केला आणि त्याचा चांगला रिझल्ट मला भेटलेला आहे. मित्रांनो, मी कुठल्याही कंपनीचं तुम्हाला शिफारस वगैरे करत नाही खास, कारण आपण कुठल्या कंपनीची जाहिरात वगैरे करत नाहीत, परंतु शेतकऱ्याच्या कष्टाच्या साठी कष्ट कमी होण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. तुम्ही पाहू शकता हे MILQUAT आणि दुसरं आहे ORYX GOLD. याचा आपण बॅटरीवरच्या पंपासाठी ऐंशी ऐंशी एम एल वापरलेला आहे आणि त्याचा रिझल्ट चांगला आला आहे. तर त्या अनुषंगानं मी तुम्हाला एक हा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी मी बनवला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.